मंडळी, इंडियन डिश पदार्थ खाऊन कंटाळले असाल तर आता काहीतरी युनिक आंतरराष्ट्रीय पदार्थाचा आस्वाद घेऊन बघा. ठाण्याच्या या कात्सू कट्ट्यावर मिळत आहे युनिक आंतरराष्ट्रीय पदार्थ, तो म्हणजे चिकन टॅकोस. हा चिकन टॅकोस पदार्थ Mexican Food पदार्थ असून एकशे दहा रुपयात खवय्ये अगदी पोटभर त्या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. हा चिकन टॅकोस पदार्थ नक्की काय आहे, तो कशा रीतीने तयार केला जातो, त्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात कात्सू कट्ट्याचे मालक रोहिल मोहिले यांच्याकडून.
नमस्कार, माझं नाव रोहिल अमित मोहिले. मी तेवीस वर्षाचा आहे आणि I own the place name Katsu Katta. हे आम्ही चौदा महिन्याआधी चालू केलेलं हे शॉप आणि अ, मी हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे फ्रॉम I H M Bangalore. दोन हजार एकवीसमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं आणि तेव्हा मी एक छोटंसं क्लाउड किचन चालू केलेलं माझ्या घरातनं. तेव्हा मी ज्या ज्या गोष्टी विकायचो ते अ, तिथे त्याचंच हे एक्सटेन्शन एक आहे. दुसरी गोष्ट जी सगळ्यात जास्त अ, विकली जाते इथे, those are chicken tacos. ही एक मैद्याची चपाती तुम्ही बोलू शकता, ज्याच्या आतमध्ये तुम्ही वे various vegetables like lettuce, onions, tomatoes, cheese, mozzarella cheese basically, आणि चिकन घेतलं तर चिकन, पनीर घेतलं तर पनीर, व्हेज घेतलं तर व्हेज पॅटी असते आणि विविध प्रकारचे वेगळे सॉसेस आम्ही सगळे टाकून एका रॅपसारखं करून देतो तुम्हाला. So it is very convenient to eat. इकडे जेवढे पण कॉलेजचे मुलं असतात ते सगळे इथून घेऊन जातात नेहमी. They enjoy it. So शंभर रुपये ते दीडशे रुपयापर्यंतची आमची प्राइस रेंज आहे इथे, which is very pocket friendly. जेवढे पण कॉलेजची मुलं आहेत ते सगळे इथे येतात because it's very very cost effective. And इथे व्हेज टाकोज आणि पनीर टाकोज आहेत शंभर रुपयाचे, चिकन टाकोज आहे एकशे दहा रुपयाचे, पनीर काटसू आहे ते एकशे दहा रुपयाचं आहे आणि चिकन काटसू आहे ते एकशे वीस रुपयाचं आहे. म्हणजे दोनशे रुपये जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही पूर्ण पोट भरून आरामात तुम्ही जाऊ शकाल, एवढी आमची गॅरंटी आहे.
अतिशय सोपी व चविष्ट अशी ही मेक्सिकन डिश खाण्यासाठी खवय्ये या ठिकाणी गर्दी करतात, अशी माहिती कात्सू कट्ट्याचे मालक रोहिल मोहिले यांनी दिली आहे. लतिका अमोल, लोकल eighteen, Thane.